सो हे एव्हरीवन, तर मी आहे पूनम आणि तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितलंच की आम्ही वॉटर पार्कमध्ये गेलेलो आहोत आणि हे विरारच्या अगदी जवळच आहे. स्टेशनपासून अगदी पंधरा मिनिटं लागतात इथे येण्यासाठी.
आणि इकडे येण्यासाठी तुम्हाला फ्रीमध्ये पिकअप आणि ड्रॉपची सुविधा पण इथे केलेली आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही पोचलो आहोत दी ॲटलांटिस येथे आणि तुम्ही फ्रेंड्स गर्दी बघू शकता. तर आम्ही खूप लवकर आलेलो होतो, त्यामुळे एवढी गर्दी नव्हती. तर फ्रेंड्स, आमचे एक समीप दादा आहे, त्यांच्या ओळखीने आम्हाला इथे खूप छान प्रकारे इथे डिस्काउंट मिळालेला आहे. तर thank you समीप दादा.
तर सौरभ आता तिकीट वगैरे घेऊन आलेले आहेत. तिकीट घेतल्यानंतर आम्ही आता जाणार आहोत आतमध्ये. आणि फ्रेंड्स, तुम्ही आता बघू शकतात रिसॉर्टचं टायमिंग वगैरे काय काय आहे, एंट्री फीज वगैरे काय आहे, अडल्टची एंट्री फीज, चाइल्डची एंट्री फीज, रूम पण आहे तिथे एसी, नॉन एसी आणि टायमिंग तुम्ही बघू शकतात. ब्रेकफास्टचा, लंचचा, डीजे म्युझिकचा, वेव पूलचा, स्मॉल बिग सगळ्या जेवढे स्लाइड आहे ते सगळं टायमिंग इथे दिलेला आहे. आणि तुम्ही इकडचा परिसर बघू शकता, खूपच हिरवळ असं हे वातावरण होतं इकडचं. मला खूप आवडलं हे वातावरण आणि खूपच छान होतं. तर सध्या कोणत्याच लाईट चालू नाहीयेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, मी फर्स्ट टाइम एवढं जवळून कमळ बघितलंय पाण्यामध्ये, तो खूप छान वाटलं मला. तर फ्रेंड्स, आता मी चाललो आहोत लॉकरकडे. लॉकरकडे गेल्यानंतर तुम्ही बघू शकतात आता मी चेंज वगैरे करून घेतो. आणि आता सौरभ जिकडे उभे आहेत ना, त्याच्या मागेच तुम्हाला ते दगडाचं दिसत असेल ना, तर तिथे चेंजिंग रूम आहे. तर सौरभ आणि मी आता चेंज करून घेतो. चेंज केल्यानंतर जी बॅग आहे ती आम्ही आता लॉकरमध्ये ठेवून घेणार आहे. आणि तुम्ही लॉकर बघू शकतात, लॉकर खूप मोठे आहेत. बॅग आपले जे आहेत ते चार ते पाच बॅग आपण त्याच्यात ठेवू शकतो, एवढे मोठे लॉकर आहेत. तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत नाश्ता करण्यासाठी.
चेंज केलेला आहे आम्ही आणि आता कुठे जायचं?
बघू स्लाइड्स बघू आता कुठले आहेत.
स्लाईड करून नाश्ता वगैरे करायला.
पहिले नाश्ता करू चल.
पहिले नाश्ता करून घेऊया आणि नंतर स्लाईड करूया. तर चला नाश्ता करूया जाऊया.
तर फ्रेंड्स आता आलो आहोत आम्ही नाश्ता करण्यासाठी आणि प्लेट्स वगैरे तुम्ही बघू शकता, खूपच नीट अँड क्लीन होते आणि हे मला खूप आवडलं इकडचं. सौरभ मला मदत करत होते कारण की दुसऱ्या हातामध्ये माझा कॅमेरा असल्यामुळे मला घेता येत नव्हतं. आणि मिसळ पाव इथे होते नाश्ता करण्यासाठी. तर सौरभ आता मला मदत करत आहे. आणि इथे लिमिटेशन नाही आहे की तुम्ही एवढंच खा किंवा तेवढंच खा, तुम्हाला जेवढं लागेल तुम्ही इथे अनलिमिटेड खाऊ शकतात, लिमिटेशन नाही आहे. आणि मिसळ घेतल्यानंतर इथे फरसाणही होतं, फरसाणशिवाय मिसळ चव लागत नाही, म्हणजे टेस्टी लागत नाही. आणि या ठिकाणी होतं पोहे, पोहे पण खूपच टेस्टी होते फ्रेंड्स. आणि या ठिकाणी आहे लिंबू, लिंबू हे पाहिजेच आपल्याला मिसळसाठी आणि कांदाही पाहिजे होता, पण कांदा नसल्यामुळे पण काही प्रॉब्लेम नाही, जेव्हा मिळता है वो खाओ पिओ एन्जॉय करो.
तर फ्रेंड्स आम्ही आता नाश्ता करून घेतो आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट स्लाईडवरच.
सो फ्रेंड्स आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता रेन डान्स हा स्टार्ट झालेला आहे. तर चला फ्रेंड्स आपण जाऊया त्या रेन डान्स करण्यासाठी. तर फ्रेंड्स कॉपीराईटचे इश्यू असल्यामुळे बॅकग्राऊंड म्युझिक मी बंद केलेला आहे. तर फ्रेंड्स आम्ही आता रेन डान्स वगैरे केला आहे आणि रेन डान्सच्या बाजूला तिथे खूप मोठा स्विमिंग पूल होता, तर आता आम्ही तिकडे जात आहोत.
आता खाली जायचं खाली पण.
तर फ्रेंड्स तुम्ही इकडचं पाणी बघू शकता, खूपच स्वच्छ नीट अँड क्लीन होतं. तर मला हे यांचं खूप आवडलं, खूप स्वच्छता होती फ्रेंड्स. मी तुम्हाला नक्कीच इथे सांगेल की तुम्ही या इकडे व्हिजिट करा, I hope तुम्हालाही आवडेलच. आणि इथे सौरभ मला आता स्विमिंग करायला शिकवत होते, पण मला जमतच नव्हतं. मला स्विमिंग शिकवण्याचं आता सौरभ एवढे कंटाळले, एवढे वैतागले ना, ते बोलले तुला स्विमिंग शिकवणारच नाही.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. एक सौ उन्नीस पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही। ओ भाई।
तर फ्रेंड्स, आम्ही आता स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केलं आहे आणि आता आम्ही जंगल वर्ल्ड म्हणजे जंगल वर्ल्डची थीम जेवढी स्लाईड आहे लहानवाले, आम्ही आता इथे आलो आहोत आणि इथे आता आम्ही एन्जॉय करणार आहोत. तर चला. सो फ्रेंड्स, आता जेवढीही स्लाईड आहेत, जेवढी लहान स्लाईड आहेत ते आता मी सगळे करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आता ही वाली आपण राईड करणार आहोत आणि ही इकडची सगळ्यात मोठी स्लाईड आहे आणि मी तर खूप एक्साइटेड होते आणि सौरभ पण खूप एक्साइटेड होते ही राईड करण्यासाठी. तर चला फ्रेंड्स, आता आपण जाऊया, कारण की गर्दी खूप आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे खूप मोठी लाईन होती. तर आम्हाला इथे गर्दी म्हणजे या लाईनीमध्येच आम्हाला पाऊण तास झाला आम्ही या लाईनीमध्ये लागलेलो होतो आणि फायनली आता आम्हाला ट्यूब भेटणार आहे आणि खूप एक्साइटेड होतो आम्ही दोघे, सौरभ आणि मी, आणि खूप थोडी भीती पण वाटत होती मनामध्ये.
खूप एक्सायटेड आहे, एक्सायटेड आहे ना? भीती पण वाटते आहे. तर बलून यायची आहे, ट्यूब यायची आहे. ट्यूब आल्यानंतर आम्ही जाणार आहे स्लाईड करायला. तर चला आपण स्लाईड करूया.
One hour later.
डर लग रहा है, पण एक्साइटेड आहे आम्ही जाण्यासाठी. तर एवढं वरती चढावं लागणार आहे आपल्याला. ही स्लाइड सगळ्यात मोठी आहे इकडची. हो हो.
तर फ्रेंड्स, आता आपल्याला ही वाली राईड करायची आहे. I think हिचं नाव बुमरँग आहे, I think मला असं वाटत आहे. तर अ, इथे पण आम्हाला अर्धा पाऊण तास लागला लाईनीसाठी. खूप गर्दी असल्यामुळे खूप कंटाळाही येत होता लाईनीमध्ये, पण असो, आपल्याला तर हे करायचंच आहे, स्लाईड करायचीच आहे, तर इतना तो चलता ही है. तर आता आम्ही आता ट्यूबची वाट बघत होतो फ्रेंड्स. तर फायनली आम्हाला ट्यूब भेटलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत.
One hour later.
तर आता आम्ही दुसरी राईड करायला चाललो आहोत आणि आता आम्ही ट्यूब घेतलेला आहे आणि घाबरलेलो आहोत आम्ही. तर बघू स्लाईड करताना काय हालत होते आमची. तर आता हे सेकंड फ्लोअरला का थर्ड फ्लोअरला आहे, थर्ड फ्लोअरला आहे. थर्ड फ्लोअरपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. बघू आता पुढे काय होते. हो. तर फ्रेंड्स, आता आम्ही स्लाईड केली आहे ही मागची आणि घाबरलेलो आहोत आणि थोडा आराम करतो.
हार्टबीट वाढलेली आहे माझी.
हार्टबीट वाढलेली आहे आणि आता थोडा आराम करतो. आराम केल्यानंतर बघतो कोणती स्लाईड करता येणार, जी सोपी असणार ती. सोपी तर नाही आहे, तेवढे आहे आपण डेअरिंगबाज.
बघू आता कळेल, केल्यानंतर कळेल.
बघू आता कळेल, <laughs> केल्यानंतर कळेल की कोणती आपण करू शकतो. थोडा आराम करतो, आराम केल्यानंतर आणि तुम्ही लाईन पण बघू शकता, खूप मोठी लाईन आहे. आम्हाला वाटलं सोमवार आहे तर सोमवारची लाईन नसेल.
तरी क्राऊड कमी आहे संडेपेक्षा.
हां, संडेपेक्षा क्राऊड कमी आहे पण लाईन फार मोठी आहे, लाईनीला वेळ लागत आहे. संडेपेक्षा क्राऊड कमी आहे पण लाईन फार मोठी आहे.
क्या बोला तूने?
तर बघू आता थोडा आराम करून घेतो, भेटते थोड्या वेळातच.
तर फ्रेंड्स, आता आपण जेवढे मोठे स्लाइड होते सगळे केले आहेत. फक्त एक वाली ती रेड वाली ती नाही केली, ती आम्ही स्किप केलेली आहे. ती खूप थोडी डेंजर होती त्याच्यामुळे. आणि इथे आता जेवढे जमतील आम्ही तेवढे करणार आहे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला दाखवते आम्हाला जे कोणत्या कोणत्या राईड करता येतात.
जा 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 जा.
My God.
तर फ्रेंड्स आता मी सगळे स्लाइड केलेले आहेत आणि आता आम्ही आलो आहोत जेवण करण्यासाठी. आणि जेवण करण्यासाठी तुम्हाला कुपन लागणारच लागणार. इथे प्रत्येकाचे एक एक सिंगल कुपन असतात. आणि आता आम्ही आलो आहोत जेवण करण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता जेवणासाठी काय काय आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता सॅलड आहे, पुरी आहे. तर या ठिकाणी आहे गरमागरम भात, तुम्ही बघू शकता वाफ आलेली आहे, याचा अर्थ खूप गरमागरम भात आहे. आणि या ठिकाणी आहे डाळ. तर फ्रेंड जेवणाचेही तुम्हाला इथे लिमिटेशन नाहीये, तुम्हाला जेवढं तुम्ही खाणार तुम्ही तेवढं इथे घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ मी घेतलेली आहे, वरण मी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आहे छोल्याची भाजी. तर जेवणही खूप छान होतं, टेस्टी होतं. आणि या ठिकाणी आहे मिक्स व्हेज आणि या ठिकाणी आहे शिरा आहे आणि हा शिरा पायनॅपलचा आहे. खूपच टेस्टी हा शिरा होता, मला खूपच आवडलं. आणि बाजूला तुम्ही बघू शकता नॉनव्हेजचं पण होतं, तर नॉनव्हेजही आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता बघू शकता तुम्ही, मी जेवण वगैरे आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्ही जेवण घेतो. जेवण केल्यानंतर आम्ही आता वेव पूलमध्ये जाणार आहोत.
तर फ्रेंड्स आता वेव पूल चालू झालेला आहे आणि आता मी जाणार आहोत वेव पूलमध्ये.
तर फ्रेंड्स आम्ही वेव पूलचा व्हिडिओ काढू शकलो नाही कारण की आमची जी कॅमेऱ्याची बॅटरी होती ती लो झाली होती. आणि पण आम्ही एन्जॉय खूप केलं. मी तुम्हाला नक्की इकडे येण्याचं तुम्हाला सांगणार, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, तुम्हाला हे खूप छान वाटेल इकडे आल्यानंतर.
फ्रेंड्स सगळे स्लाइड केलेले आहेत आणि आता आम्ही चेंज केलेलं आहे, आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता मला खायचं आहे गोळा आणि तुम्ही मागे बघू शकता गोळावाला आहे. तर चला आपण आता गोळा खाऊया. चल.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत घरी.
तू बघ, ही स्लाईड दाखव, एकदम बेस्ट होते.
तर ही स्लाइड एकदम बेस्ट होती, खूप मोठी स्लाइड आहे आणि खूपच छान स्लाइड होती फ्रेंड्स. मजा आली स्लाइड करून. आणि आता चाललो आहोत घरी आणि खूप एन्जॉय केलं. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा आणि असं प्रेम देत राहा.
आणि शेअर नक्की करा.
तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.